लक्ष ठेवा, चांगला माणूस आहे आणि सगळ्यांनी मिळून त्यांना मदत करा, कारण लोकांना मदत करणारा हा निलेश सांबरे आहे.
जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे सक्रिय राजकारणात येत आहेत. ते आज बारा जून दोन हजार पंचवीस रोजी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. या बातमीनं संपूर्ण कोकणामध्ये खळबळ माजली आहे. सांबरे यांच्या प्रवेशामुळे राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. निलेश सांबरे यांचे सर्वपक्षीय नेत्यांशी चांगले संबंध होते. भाजपच्या नेत्यांकडे त्यांची जवळीक अधिक वाटत होती. परंतु असं असताना अचानकपणे त्यांनी शिवसेना निवडली आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला. आज बारा जून दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता ठाण्यातील एका खासगी हॉलमध्ये त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. शिवसेनेचे पक्षनेते एकनाथ शिंदे या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत.
की आदिवासी भागामध्ये निलेश सांबरे काम करत असताना आदिवासी भागातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, यासाठी सातत्याने निलेश सांबरे काम करतायत. भगवान सम-, सांबरे, तुम्ही भाग्यवान आहात की निलेश सांबरे सारखा मुलगा तुमचा जन्माला आला आहे. आई आणि दोघंही तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. याच्या मागे असेच आशीर्वाद तुमच्या सगळ्यांचे आणि या जनतेचे कायम राहतील. यापेक्षा अनेक मोठी कामं निलेश सांबरे यांच्या हातून होत राहतील, अशा प्रकारच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निलेश सांबरे यांच्या प्रवेशामुळे शिवसेना आणि जिजाऊ संस्था कोकणात महत्त्वाची भूमिका बजावतील. सांबरे यांच्या सामाजिक कार्यामुळे शिवसेनेला नक्कीच फायदा होईल. आगामी निवडणुकांवर याचा सकारात्मक परिणाम होईल असा अंदाज शिवसेनेच्या नेत्यांना आहे. आता फक्त एवढंच पाहायचं आहे की शिवसेना निलेश सांबरे यांना पक्षात काय जबाबदारी देते. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.